वर्षाचा दिस हौसे मौजीचा, वर्षाचा दिस हौसे मौजीचा, हौलाय मातीचा सणायला. या गोसयानो नटून थटून, या गोसयानो नटून थटून, हौलाय मातीला पुंजायला. अंबा मातीच्या अंगणी हौलूबाई उभी है नटूनी, हौलूबाई उभी है नटूनी, हौलूबाई उभी है नटूनी. हिरवा चुडा भरुनी, भरजरी साडी लावूनी, भरजरी साडी लावूनी, भरजरी साडी लावूनी. हळदी कुंकवाचा वाण देऊ चला, हळदी कुंकवाचा वाण देऊ चला, हौलाय मातीला पुंजायला. हळदी कुंकवाचा वाण देऊ चला, हौलाय मातीला पुंजायला. वर्षाचा दिस हौसे मौजीचा, हौलाय मातीचा सणायला. या गोसयानो नटून थटून, हौलाय मातीला पुंजायला. वाजत गाजत आणले हौलायला राजा रूपेशी भक्तानी, राजा रूपेशी भक्तानी, राजा रूपेशी भक्तानी. फुलांनी सजवून हौलायला उभी केली अविनाश पाटलानी, उभी केली अविनाश पाटलानी. उज्ज्वला भक्तीने घेऊन आली, उज्ज्वला भक्तीने घेऊन आली, पिवळ्या साडीचा मान हौलायला. वर्षाचा दिस हौसे मौजीचा, हौलाय मातीचा सणायला. या गोसयानो नटून थटून, हौलाय मातीला पुंजायला. घारी पापरीचा मान घेऊनी आयल्या डोंगरीच्या माई माऊली, आयल्याने डोंगरीच्या माई माऊली, आल्याने डोंगरीच्या माई माऊली. मनोभावाने पूजा करूनी पोरा बालांना सुख मागितली, पोरा बालांना सुख मागितली, पोरा बालांना सुख मागितली. डोंगरीचं भाविक घेऊन आलं, डोंगरीचं भाविक घेऊन आलं, कोटिंबा हौलाय मातीला. वर्षाचा दिस हौसे मौजीचा, हौलाय मातीचा सणायला. या गोसयानो नटून थटून, हौलाय मातीला पुंजायला. रंगाची उधळण करूनी धुलवड साजरी करू चला, धुलवड साजरी करू चला, धुलवड साजरी करू चला. ढोल तशा गळ्यात घालूनी खेळ मागायला जाऊ चला, खेळ मागायला जाऊ चला, खेळ मागायला जाऊ चला. दयाल भक्त सांगे साऱ्यांना, दयाल भक्त सांगे साऱ्यांना, यावा अंबा मातेच्या मंदिराला. वर्षाचा दिस हौसे मौजीचा, वर्षाचा दिस हौसे मौजीचा, हौलाय मातीचा सणायला.
या गोसयानो नटून थटून हवलाय मातीला पुंजायला. या गोसयानो नटून थटून हवलाय मातीला पुंजायला. या गोसयानो नटून थटून हवलाय मातीला पुंजायला.